माझे नाव रोहन आहे. रोहन बाळासाहेब मेंगडे आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवसरवाडी आहे. हा किल्ला मुरुड जंजिरा आहे. हा किल्ला बनवायला विटा, दगडे, झेंडे, माती, रांगोळ, ताटल्या, मावळे. हा किल्ल्याची माहिती. हा किल्ला एका अरबी समुद्रातील आहे. हा किल्ला सिद्धी या राजाचा होता. शिवाजी महाराज हा किल्ला लढायला 3 वेळा गेले, पण तिन्ही वेळा त्यांचे अपयश झाले. संभाजी महाराज तर हे कधीच पराभव मानत नव्हते, त्यांचाही तेव्हा पराभव झाला. या किल्ल्यावर 2 तलाव आहेत, गोड्या पाण्याचे तलाव आहेत. या किल्ल्याचे पूर्वीचे नाव जजिरा मेहरूब हे आहे. या किल्ल्यावर एक मंदिर होते. या किल्ल्यावर 19 बुरुज आहेत. या किल्ल्यावर 3 वस्त्या होत्या, 2 मुस्लिम आणि 1 कोळी. हा किल्ला 22 एकर क्षेत्रफळ आहे. हा किल्ला बनवायला खूप वेळ लागला. ह्या किल्ल्यावर 572 तोफा आहेत. जंजिरा किल्ला रायगड जिल्ह्यातील मुरुड शहराच्या जवळ समुद्रात एका बेटावर आहे. हा किल्ला 16व्या शतकात सिद्दींनी बांधला. हा किल्ला समुद्रामध्ये असल्यामुळे आजपर्यंत कोणीही जिंकू शकले नाही. या किल्ल्याला 19 बुरुज आहेत, जे याला अधिक सुरक्षित बनवतात. या किल्ल्यात 2 गोड्या पाण्याचे तलाव आहेत. 1661 मध्ये शिवाजी महाराजांनी सिद्दीवर हल्ला करण्यासाठी 1500 सैनिक गमावले. शिवाजी महाराजांनी जंजिरा जिंकण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण त्यांना अपयश आले. रायगड जिल्ह्यातील हा एक किल्ला अभेद्य किल्ला आहे. याचे खरे नाव जजिरे मेहरूब असे असून जंजिरा म्हणून पाण्याने वेढलेले बेट व मेहरूब म्हणजे चंद्रकोर. हा किल्ला चारही बाजूंनी अरबी समुद्राने घेरलेला आहे. हा किल्ला महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवर आहे. हा किल्ला अरबी समुद्राच्या मध्यभागी असून त्याच्या चारही बाजूंनी पाणी आहे. या किल्ल्याचा आकार अंडाकृती आहे. या किल्ल्याचे एकूण क्षेत्रफळ 22 एकर इतके आहे. या किल्ल्याच्या चारही बाजूंनी 572 तोफा आहेत. या किल्ल्यावर अंबर सिद्दीने अनेक वर्ष सत्ता गाजवली. छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण तब्बल 330 वर्ष हा किल्ला कोणीही जिंकू शकले नाही. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जंजिरा संस्थान भारताच्या राज्य क्षेत्रात समाविष्ट केले. या किल्ल्यावर जाण्यासाठी राजपुरीहून शिडाच्या होडींनी सोय आहे.
वा वा वा, छान.
पूर्वेकड महादरवाजा आहे आणि पश्चिमेकडे भुयारी मार्ग आहे.
वा वा, टाळ्या वाजवा रे त्याच्यासाठी एकदा.
एकच नंबर.
एकदम भारी.